नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तेरा जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज नंदुरबार, धुळे, नाशिक, मुंबई उपनगरात, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, संभाजीनगरचा पश्चिम भाग, जळगाव जिल्ह्याचा उत्तर भाग, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भाग व दक्षिण भाग, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, कोकणात सर्वत्र, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एखादे दुसरे ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पालघर, डहाणू, संभाजीनगरच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या इतर भागात, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच सांगली, परभणी, जालना, हिंगोली, वाशिम, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्याच्या उत्तर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच तालुक्याच्या दक्षिण भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात जोरदार वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज विदर्भातील जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता असून त्यामुळे या विभागातील बऱ्याच जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मी काल सकाळच्या अंदाजात स्थानिक वातावरणात तयार होणारे संभाव्य जिल्हे सांगितले होते. त्या जिल्ह्यात वातावरण निर्मिती होऊन पाऊस पडला आहे. त्यापैकी मला मिळालेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील शिवपूर बुर्डे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसासोबत गारपीट झाली आहे. माझ्या काल दिलेल्या अंदाजानुसार त्या त्या जिल्ह्यात त्याप्रमाणे पाऊस पडला आहे. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.